मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि जसं तुम्हाला माहीत आहे, आपल्याला नवीन नवीन ठिकाणं घुमायला खूप आवडते. तर आज आदाशात आलो होतो आपण. मी तुम्हाला आधी गणेश कुंड दाखवला आणि त्याच्यानंतर एक ॲन्शियंट बावली आहे, जिथे प्राचीन बावली जे तुम्ही बघू शकता. इथे लिहिलं आहे श्री गणपती देवस्थान ट्रस्ट आदासा, प्रेक्षणीय स्थळ पाय बावळी. आणि आपल्या विदर्भात ज्या काही महत्त्वाच्या बावळी आहे किंवा आहेत, तिथे आपण विजिट केली आहे. जसं एक्झाम्पल तुम्ही बघू शकता, आपण मागे इथे गेलो होतो नगरधन किल्ल्यात, तिथे एक बावली होती. त्याच्यानंतर आपली रामटेकला एक बावली आहे, तिथे देवीचं मंदिर आहे, ते देवीचं नाव मला आठवत नाही आहे, तिथे आपण विजिट केलेलं आहे. आणि सोबत पुराणी दिल्ली, तिथे एक बावडी आहे. तर अशा आपण भेट करत राहतो. त्या सिरीजमध्ये अजून एक हे बावडी आहे, हे बघू शकताय. मंगेश दादा आपल्याला आता थोडी माहिती देतील, इथेच राहतात, त्यांचं जवळच घर आहे. चला बघूया. तिकडून पायऱ्या आहे ना, हे मेन आहे.
हो हो, पहिला मधला, हा दुसरा.
ओके, थोडं जपून शूटिंग करावी लागेल, तिकडून करू आपण. चला. तर हे बघू शकता, ही बावडी आहे, खूप खोल अशी बावडी आहे. मला तर भीती वाटत आहे बघताना. आणि पाणी अजिबात नाही आहे, थोडंसं पाणी आहे अगदी. आणि याला वेगवेगळे मजले आहे, इथून चांगलं दिसेल ते, आपण इकडून बघूया. इथून पायऱ्या पण आहे खाली जायला, खूप खाली नाही जाणार आपण, पण इथून तुम्हाला दाखवतो मी थोडं थोडं. इथून तिथपर्यंत जाऊ शकतो आपण, आहे ना? मित्रांनो, ही बावडी आहे. आणि जर तुम्ही कधी आदाशाला आले गणपती मंदिरात तर नक्की विजिट करा, जर तुम्हाला जुने ठिकाणं बघायची आवड असेल तर. आणि अशाच नवनवीन व्हिडिओ करता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.